राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने पहलगाम हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मृतांना श्रद्धांजली वाहत पाकिस्तानचा निषेध करण्यात आला.
पहलगाम येथे दहशतवादी अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात जे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले, त्या निष्पाप शहीद झालेल्या नागरिकांना कॅन्डल लावून दोन मिनिट स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. भारतीय सैन्य दलाने या हल्ल्यातील दहशतवादी अतिरेकी हल्लेखोरांचे तळाचे पायमुळे शोधून गोळ्या घालून त्यांना ठार करावे अशी मागणी करत राष्ट्राची सुरक्षा ही सर्वप्रथम आहे, याकरता राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसेच संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सदैव एकजुटीने सोबत आहे अशी भावना जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, धिक्कार असो धिक्कार असो, भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो अशा घोषणांनी चार हुतात्मा चौक परिसर दणाणून सोडला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, युवक अध्यक्ष सुहास कदम, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, विशाल बंगाळे, खलील शेख, साजिद पटेल, महेश कुलकर्णी, दत्तात्रय बडगंची, शहर उपाध्यक्ष अजित अवघडे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष आमिर शेख, ओबीसी सेल विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद, कार्याध्यक्ष आयुब शेख, शामराव गांगर्डे, सांस्कृतिक नाट्य विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, कामगार आघाडी अध्यक्ष मार्तंड शिंगारे, प्रज्ञासागर गायकवाड, रेणुका मंद्रुपकर, दत्तात्रय बनसोडे, अशफाक कुरेशी, मध्य विधानसभा नयूम सालार, अल्पसंख्याक उपाध्यक्ष समदानी मत्तेखाने, जहीर शेख, रसूल जमादार, श्रेयस घाडे, सागर गव्हाणे, राहुल म्हेत्रे, सोमशेखर साखरे, पवन चलवादी, अनिल शिंगारे, सागर कोळी, सागर गोपरेड्डी, मॉन्टी शिंगारे, गणेश म्हेत्रे, वासू विटे, प्रभू जंगडगी, शिवम संदले, श्रीकांत सोनके, महेश भंडारे, नागेश कोळी, राजू वाकिटयळू यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला, यामध्ये भारतातील अनेक पर्यटक यांचा मृत्यू झाला. या भ्याड हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जे निष्पाप नागरिक शहीद झाले त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. राष्ट्राची सुरक्षा सर्वप्रथम असून आदरणीय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, हे सर्व राष्ट्राच्या सुरक्षेसाठी सदैव एकजुटीने.